नमस्कार, जय मल्हार, जय शिवराय, जय जारंगे. मी जारंगे साहेबाचे मनपूर्वक आभार मानतो. आज जर कधी मनोज जरांगे दादा नसते तर आम्ही जे भटके विमुक्त विखुरलेले हे जागे करण्याचं काम मनोज दादाने केलं. मनोज दादाचे मी मनापासून आभार मानतो. आणि मनोज दादामुळं ह्या धनगराचा आत्ता लोक एक आमदार येत होता, ह्या वेळेस मनोज दादामुळं सहा आमदार आले. तर मनोज दादाचा मी मानतो तर मी त्याचा पुतळा बसवीन. त्या इच्छामुळं आम्ही ते झोपेला आम्ही जागे झालो. आणि ते जागे कोणा केलं? मनोज दादानं. तर मग मनोज दादाचे उपकार आमच्या ओबीसीवर आहे. कोणावर? ओबीसीवर. की दादा, मी तुमचं मनापूर्वक अभिनंदन करतो की तुमच्यामुळं आम्ही जागृत झालो. तुम्ही आम्हाला झोपेतून उठिलं आणि अठरा पकड जाती तुम्ही एकत्र आणल्या. धन्यवाद.